वडवड बाबा की जय हो. वडवड बाबा की जय हो. बाबा की जय हो. वडवड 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 बाबा की जय हो. कोणी पण येईल वडवड बाबाकडे समस्या घेऊन, त्याच्या आयुष्यभर वडवड करून समस्या दूर करणारा हा बाबा एक व- म- बाबा. वडवड बाबा की जय हो. आईला भक्त कसं येणार का माझं वडवड झालंय. बाबा, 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 या भक्ताची समस्या दूर करा बाबा. मी तुमच्याबद्दल खूप ऐकलेलं आहे. तुम्ही वडवड करत सगळं वडवड करून स- लोकांची समस्या दूर करता बाबा. बाबा, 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 बघा इकडं. वडवड बाबा की जय हो. बोल बघता, काय समस्या? अहो बाबा, मला अजून मुलंच होत नाही. काय, तुला अजून मुलगाच होय नाही? तुझं लग्न झालंय का? लग्न लग्न नाही झालं अजून? नाही.
यमुनेचा घाट पाही गवळणीची वाट.